सर्वांना नमस्कार. मित्रांनो, काल सहज बातम्या बघत होतो. बातम्या बघत असताना खूप दुःख झालं. काय झालं मित्रांनो, काय चालू आहे राजकारणात, काय चालू नाही हे महत्त्वाचं नाही, पण आजकाल तरुण पिढी कुठं भरकटते हे खूप महत्त्वाचं आहे. काय होतं मित्रांनो, काल सहज एक बातमी बघितली की गणपती बाप्पाला अटक. अरे काय आहे, कर्नाटकमधली ही घटना आहे. सगळ्यांनी त्याचा जाहीर निषेध केला आहे, पण निषेध तर मी पण करतो, पण एक दुर्दैव वाटतं, एक खंत वाटते मित्रांनो की आज देवावरून सुद्धा राजकारण केलं जातं आहे. गणपती बाप्पा दहा दिवस विराजमान होत असत आहेत, सगळ्या समाजाने एकत्र यायचं असतं आहे, गुणे गोविंदाने नांदायचं असतंय. गणपती बाप्पा का बसवतात? सर्वांनी एकत्र यावं म्हणून. अहो तुम्ही दहा दिवस पूर्ण होत नाही तोवरच तुम्ही त्या गणपती बाप्पाला घेऊन आंदोलनं करतायत, कुठं रस्त्यावर उतरतायत, मग पोलीस घेऊन त्यांना आक्रमक होत आहे, गणपतीची मूर्ती नेत आहे. हे कुठेतरी खंत वाटते, दुर्दैव वाटते. पोलीस प्रशासनाला सुद्धा थोडंसं विचार करणं भाग आहे. थोडं कुठं काय चाललंय बघा. जनतेला सुद्धा आव्हान आहे. तुम्ही राजकारण्यांनी तर सगळ्या गोष्टीवर राजकारण केलंयच, पण गणपती बाप्पावर देवांवरती सुद्धा राजकारण करताय. माझी सर्वांना तळतळीची हात जोडून विनंती आहे, प्लीज देवाला राजकारणात आणू नका. अजून एक मुद्दा आहे की आता त्या गावाचं नाव मीडियावरती समोर आलं नाही. गणपती बाप्पाची एका कलाकाराने मुस्लिम कृती आकारली, म्हणजे गणपती बाप्पाला हिरवे कपडे घातले, टोपी घातली, तर गणेश भक्त आक्रमक. का आक्रमक होत आहेत, का नाही? अरे देवांना जातीमध्ये वाटू नका, आपण समभाव समधर्म आहेत. माझी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, देवाला जातीमध्ये, देवाला धर्मामध्ये वाटू नका. प्रत्येकाची भक्ती, देव भुकेला आहे, भक्तीला भुकेलेला आहे, तुमच्या हत्याराला नाही, तुमच्या गर्दीला भुकेलेला नाही, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. प्लीज आज गणपती बाप्पाचं आपण विसर्जन करतोय, काय वाटत असेल बाप्पाला, विचार करा ना तुम्ही कधीतरी. तरुण पोरांना माझी नम्र विनंती आहे, भरकटू नका. देव कुठल्याही जातीचा नाही, कुठल्याही धर्माचा नाही, देवाला सर्व माणसं समान आहेत. आपल्यातलाच जातीचा आणि त्याचा तिढा सुटना, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे कुठेतरी चुकीचं आहे. राजकारणी तर फक्त हे राजकारणासाठीच मुद्दे घेत आहेत, पण कधीतरी मनापासून तरी अभ्यास करा, विचार करा. गणेश भक्त आज गणपतीच्या रॅलीत ती शांत निघाल्या पाहिजेत. जर आक्रमक होऊन आपण काय संदेश देतोय जनतेला, काय करतोय ह्याचा जरा विचार करा. हा, प्रत्येक समाजामध्ये कुठेही असेल समाज महत्त्वाचा नाही, देव महत्त्वाचा आहे. देव कुठल्याही समाजाचा नसतो. देवासाठी सर्व माणसे समान आहेत. आपल्याला फक्त हे वाचायला आहे का समभाव समधर्म. आज तुम्ही आक्रमक झालात हे फार चुकीचं आहे. आपण सर्वजण एक आहोत हाच मला तुम्हाला संदेश द्यायचा आहे. कुणी आक्रमक होऊ नका. पोलीस प्रशासनाला सुद्धा नम्र विनंती, सर्वांना सांभाळून घ्या. तुम्ही तर सांभाळून घेतायच, पण कर्नाटकच्या घटनेवर मी तुमचा जाहीर निषेध करतो. कारण आज तुम्ही गणपतीच्या मूर्तीला हात लावायला नव्हता पाहिजे आणि तिथल्या राजकारण्यांनी सुद्धा गणपती बाप्पावरती राजकारण करायला नव्हतं पाहिजे. कारण दहा दिवस आपण बाप्पाचा पाहुणचार करणं गरजेचं असतंय. दहा दिवसाच्या आत डोक्यावर घेऊन नाचवणं किंवा आंदोलनाला जाणं हे खूप चुकीचं आहे, खूप. याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे असं मला वाटतं. तरुण पोरांनो, तुम्हाला काय वाटतं व्हिडिओच्या माध्यमातून कमेंट करा. आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, गणपती बाप्पा कुठलेही देव असो, हे एकाचे नाहीत, एका समाजाचे नाहीत, ते सर्वांचे. महापुरुषसुद्धा असतील ते एका समाजाचे नाही. त्यांनी महाराष्ट्रासाठी, देशासाठीच बलिदान दिलंय, देशासाठीच केलंय. तर सगळ्यांनी हे सण ते येत आहेत ना, ते जातीमध्ये वाटू नका, ही तुम्हाला विनंती आहे. गोने गोविंदानी राहा, आनंदात राहा, सगळे सेलिब्रेट करूया, एकत्र येऊया, नाचूया, मस्ती करूया, पण दंगा नको, हे तुम्हाला सांगायचं आहे. अनंत चतुर्थीच्या शुभेच्छा देत असताना काय द्यावं हेच कळना, पण एक सांगतोय, आज अनंत चतुर्थी, क्रोध, राग, मत्सर्य हे विलीन करून टाका आणि माणूस म्हणून माणसाबरोबर माणसासारखं जगायला शिका. याच तुम्हाला अनंत चतुर्थीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.